सुटलं सुटलं, हल्लं हल्लं सगळं. गेलं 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 गेलं.
गेला तर सगळेच गेले. ए, आता सगळेच गेले.
सगळंच गेलं.
आता काहीच राहत नाही, आता सगळेच गेले. सगळी जलपर्णी हल्ली बघा आता.
कधी वायर बघ कसं
आता बांधारा मोकळा झाला पूर्ण. हे बघा, आली वरची खाली आली बघा. हे बघा, आले खाली सगळ्याच.
पाणी लय वाढलं रे.
हा, पाणी वाढले बघा, पाणी भरपूर वाढले. इकडे वर पण पाणी आले.
पाणी वाढलं, पाणी वाढलं.
पाणी वाढले, पाणी. सगळी जलपर्णी आली बघा आता.
वायर खाली आली बघ, वायर वायरीमुळेच ते सुटलं सुटलं.
सुटली बघा, सगळी जलपर्णी सुटली.